अभ्यास झालाय ना तुझा?
हो, तुझा?
हो. तुला माहित आहे ना इंग्रजीचे रिव्हिजन आहे आज?
हो.
सोन्या आल्या का आत्ताची गाबडी बघितलीस काय का? का आपण ह्यांच्या वयाच होतो तर आपल्याला काही कळत तरी होतं का यातलं?
मला कळत होत.
तू असशील पण काय नखर कसं करतय बघ की लागा.
असली मस्त काढली पाहिजे ती. रम्या धर रे याला, थांब.
कसं देऊ डायरेक्ट पाहिलं गावला वा.
गावलंस का नाही? गावलंस का नाही? हा, काय बघतोयस रे? थांब, तुला तर ना चेपवतोस होय रे.
हा हा सोन्या तिकडे खाली उतर, नाही त्याला खाली उतरव.
हं?
इकडे तुला इकडे झेंडूच्या फुलाचा हारच घालतो.
हा.
सोन्या अबे ही वली फोकाटी धर आणि चांगला बडीव त्याला.
अयो अयो, लागते लागतं.
हा, लागतंय. काय बघतोयस?
माणिक मोती.
आयो सोन्या नडग्या हान त्याच्या नडग्या हान, वरतोड करून बोलतोय माणिक मोती हान तो हान.
लगा वर तोंड करून मानिक मोती बघतोय म्हणतोयस होय? हा वाघ आहेस की टाकीव चढून लगा पुरी बघतोयस की? हा? हा? पुरी बघतोयस ना?
नाही नाही.
हा, मग काय बघतोयस? पुरी बघतोयस ना?
कसल्या पोरी, कुठल्या पोरी नाही बघत मी.
किस्त खोटं बोलतोय का ती.
मग वर चढून काय करतोयस? हे काम करतोय, या फादरचा नंबर दे.
नको लागा, फादर लय मारते, पडस्तोवर मारते आणि पडल्यावर पण लाता घालतय.
एवढं कळतंय तर मग टाकीव कशाला चढलायस सांग बरं.
हा का पंचाचं गट्टूळ पुरलंय बे टाकीत? हा पुढाकतोयस ते? हं? हा पोरींची छेड काढत होतास ना?
अयो अयो, नाही नाही, कुठं काढलेत का मी खोड पोरींची.
हा, छेड काढतोयस पोरींची.
हात हात
डान्स चांगलं करतोय.
सोन्यादा, अयो अयो, सोन्यादा, अयो अयो, सोन्यादा.
निंबोडा निंबोडा. हा, नाच नाच. हा, नाच की. हा. हा, काय काय आहे वर टाकीवर?
नाही.
हा, गट्टूळ पुरलं पंचाचं.
अहो सोन्या रम्यादा तसलं काय नाही लागा बघत मी.
होय सोन्या रम्या, अरे कशाला त्या बारक्या पोराच्या मागे लागलाय? कशाला हाणताय? बघा किती आरडतोय.
ए सपने, हे बिचार वाटतंय व गाबड लय आरकाट आहे. सोन्या सांग रे तिला.
अरे पण त्यानं केलंय काय?
त्यानं होय तुला कशाला सांगू? तू कोण विचारणार आहे?
हा.
तू विचारू बी नको आणि तुला सांगत बी नाही. जा.
हा.
अय गप बसा.
ग बसतो, तू अडवलं म्हणून ग बसतो.
हा.
अरे तुम्हा दोघांनी खोडच आहे, बारकी पोरं दिसल्यावर त्यासनी हाणायची.
लगा काय हे लगा सोन्या.
आणि शुभ्या, तू कशाला मोठ्या पोरांची खोडी काढतोयस? चुकलं पण बरं त्यासनी.
उद्या तुझी शपथ सांगतो, दोघं सांगतात तसं काय नाही केलं मी.
आयला लगा ही हिची शपथ घेतय लगा, लग्न आधीच मला विधवा करतय.
आणि मला बी.
तुझा काय संबंध?
अरे भाव विधवा म्हणजे मी पण विधवा का नाही? मग हे बरोबर आयो.
सोन्या रम्या जाऊ द्या अरे त्याला. अने ज्ञान गेलेल्या तास झाला मला देवळात वाट बघत बसवली हा. आणि तिकडे ह्या पोरांवर दादागिरी करत बसलाय वय.
अयो सपने लगा हे मला म्हणाला होतं माझ्या बरोबर गावात येतो म्हणून. लगा सोन्या डबल बंडल बाज माणूस आहे, डबल डबल बंडल बाज माणूस आहे.
वळवळ वळवळ का ना अजून वळवळ. भावा लागा तुला म्हणलो का नाही तुझ्याबरोबर येणार, मग भावा तुझ्या बरोबरच येणार.
बघ है की नाही?
सोन्या मग मी काय येडी आहे का तास झाला देवळात वाट बघत बसली हा?
त्यात काय शंका?
ए
अय मग मला बरंच म्हणलं होतं वय येतो म्हणून.
तसं नाही ग सपने, तुला म्हणलं का नाही येतो मग येणार मी.
मग कसं आहे
हा विषय नाही त्यात काय.
बाड्या सोन्या, लगा सगळ्यासनी वचन हिंडतोयस नेतायस वय.
माझं डिपॉझिट जप्त झालं रे, नाहीतर मी नेताच झाला असतो.
हे त्यात लायकीच आहेस. नाही नाही, चुकलं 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 सपने. हा
यार तुमच्या नादात ती गेलं पळून.
अय सोन्या रम्या जाऊ द्या रे त्याला.
सपने तू म्हणलीस म्हणून ना, फक्त तू म्हणलीस म्हणून त्याला जाऊन देतोय, नाहीतर बाकी आपण कोणाचं ऐकत नाही. हा मग किती पण कोण पण येऊ दे, तू म्हणशील तीच पूर्व दिशा, बाकी कोणाचं आपण ऐकत नाही.
अच्छा
हा आपण हा तुझ्यासाठी काय पण. हा हा
असं आहे वे सोन्या. मग काल त्या काजीला दळणाचा डब्बा का आणून दिलास?
शेजार धर्म असतो रमेश, शेजार धर्माला जागायचं असतं, शेजार धर्माला मदत करायची असती.
अच्छा अच्छा
आणि त्या काजीच्या बिचारीच्या पायाला रागात येत होत आणि मला ते बघवलं नाही, माझ्या उघड्या डोळ्यांनी ते दुःख बघवलं नाही, माझ्या भावना जाग्या झाल्या, म्हणून मी तो दळणाचा डबा घेतला आणि त्या काजीच्या घरी सोडला.
अच्छा. हा अरे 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 अरे
रमेश, शेजार धर्म खूप महत्वाचा असतो आणि शेजार धर्माला कायमस्वरूपी आपण पुढे गेलं पाहिजे, निधरानं निधरानं.
कळलं कळलं भावा. ते नव बघितलं की रातच्याला मी अहो किती तिच्या पायाला लागलेलं हाय का नाही सोन्या?
मग किस्त लागलेला
वरातीत कशी टाना टाना उड्या मारित होती.
वर होय
सपने बघ बाया.
सोन्या माकडा जा त्या काजीकडच.
नाही.
नाही.
ती वाडीत दिसू देच, तिच्या झिपराच धरती. आता तू आणि ती काय जगत नाही.
अगं हेच कुठं ऐकत्यास सपने?
अयो
परदेशी परदेशी जाना नाही. हा, चल मागायला जाऊ वाडीत.
अरे सोन्या, आल्या का ती परदेशात नाही गेलेली, ती तिच्या घरी गेली का. असं का वागतस का? पण सोन्या, तुझी लागा चांगलीच मस्ती जिरली.
लगा रम्या, लगा भाव आहेस का कोण आहेस? भाव आहेस का कोण आहेस? हा, प्रत्येकाचा दिवस येते बाबा, तुला बी दिवस जातील, तुझा बी दिवस येतील, मग तुला जाऊतो.
ए लगा सोन्या, हो लगा ते गाबड कुठं पळाला असेल?
हा, तुमच्या दोघांच्या नादात, त्या सपनीच्या आणि तुझ्या नादात पळालं ते.
ए लगा, मी तर धरणारच होतो, तू अडवलंस मला.
ग बस लगा, वायच वय त्या नाडग्या सोडले ती मी.
ग बस लगा तू असं.
कसलं नियोजन?
बोकडाच. पैलवान, आपल्याला एक माणूस सपशेल नडलाय, त्याला चेपवायचा आहे, सुट्टी नाही द्यायची, तुडवायचा आहे.
अयो
कोण आहे तो? कवळीतच धरतो.
अयो,
जाऊ दे, तुम्हाला बघूनच बेलाय तो. आता माफ करू त्याला मोर्चा बारीला. चेपच काढायचा. भांड कसं चेप होतो हे एका फाईटीतच.
अरे सोन्या, अरे बाबा गप की, गप की बाबा, अरे गप बस,
हे तुला मगाशी काढायला पाहिजे होतं.
चुकलं माझं.
ते नव, चला की शाळेत जाऊन येऊ, एक काम आहे तेवढं आटपून येऊ. रम्या तुम्ही चल.
चल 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 चल. I I I. काम पटकन झालं की.
ए रम्या, अय शुभ्या, तिथनं पळून आला आणि इथं थांबलाय.
त्या काय सर्किट आहे का काय? असं बिना सेवानी काम करता ये.
हे राहायला काही. हा चल बघूया
चल चल.
आता.
याला जर शाळेतच जायचं होतं तर आतापर्यंत व्हरांड्यात काय करीत होता?
काय तर मॅटर दिसते.
सोन्या, ही वेगळीच गोम दिसत्या. शाळा सुटल्यावर बघू, हे वेगळाच मॅटर आहे काहीतरी. हा हा
एक काम करू, शाळा सुटल्यावर तरी घरी येईल का नाही, त्या घरापाशी सापळा रचू.
हा
सुट्टी द्यायची नाही. दोन वेळा हुलकावणी दिल्या मला, आता धरायचाच त्याला.
होय.
होय, शाळा बुडवतो म्हणजे काय?
हा चला, आज धरायचा, सुट्टी नाही द्यायची. आलाय आलाय आलाय.
हाय सपने, कुठं चाललीस? सपने,
खाल्ली का माती? कुठं न्यायच्या लायकीच नाही, गेला का नाही पळून?
या शुभेला एक काय झालंय, सकाळ धरणं पळतया.
रम्या, तुझ्या ह्या असल्या गुणामुळेच तुला कुठे नेत नाही. जा एक तिथं माती खायची तुला सवय लागली.
नाही तर काय?
गेलं का नाही ती पोरग पळून?
अय सोन्या, अरे काय शेडीत भरती झालाय सोय? सकाळ धरणं त्या पोराच्या मागं लागलाय. काय काम नाही ती बाई तुम्हासनी?
ए सपने, तू कशाला मध्ये आलीस? तुझ्यामुळेच पळाले ते गाबडो. काय पळतय राव, एवढंच जर भरतीला पळालं का नाही पोलीसच झाला असता.
गप तू, लय मशी नाहीस, तुझ्यामुळेच पळाली ती, म्हणून असल्या गुणामुळे याला कुठे नेऊ वाटत नाही. पहिलवान काय बी दे, आज त्याला उचलून आणायचा, सुट्टी नाही द्यायची.
आणायचा
लय तंगवलंय ते सर.
उगाच मध्ये मध्ये येत.
काही आडबीड लागले का काही असनी? सकाळ धरणं त्या पोराच्या मागं लागल्या ती. नाही, त्या पोराला वाचवाय पाहिजे.
नाहीतर ही त्यासनी धरून हाणायला बी कमी पडायची नाही ती. हा नाही नको, शॉर्टकटने जाते. शुभ्या, अरे कशाला असलं उद्योग करतोयस? त्या पोरासनी घावला का नाही लय हानतेली तुला. होय, धना पैलवानचा आवाज येतोय. हे काम कर, इथं लागतो.
सपनी लगा त्या सोन्यान रामेला येड लागले, सकाळ धरणं त्या शुभ्याच्या मागं पळत आहेत. तू बघितलं होय?
नाही.
नाही.
पहिलवान, अख्ख्या वाडीनं गल्ली बोळ दुडलं तरी ते शुभ्या काय गावानं झालाय आणि तुम्ही आपल्या इथे निवांत टेका घेऊन बसलाय.
होय.
शोभत काय? लाज लज्जा शरम बेशरम काय नावाची चीज बीज आहे का नाही?
सोन्या लगा सकाळ धरणं त्या शुभ्याच्या मागं पळतोयस, दोन भाकऱ्या जिरल्या, त्याचं काय तर नियोजन लाव मग बघू.
सोन्या आल्या का झालं का तुझ्या मनासारखं? येड्यागतला का त्या पोराच्या मागं अख्खी वाडी पळायला लावलेस, तरी बी ते गाबडं कुठं घावना, कुठं गेलंय कुणास ठाऊकल्या का?
सकाळ धरणं तिसऱ्यांदा हुलकावणी दिली आपल्याला. आता हुडाकल्या बघार सुट्टी द्यायची नाही. आपल्या मोर्चा आहे त्यो गावला की धावतोच त्याला, सुट्टी द्यायची नाही अजिबात.
अरे का त्या लेकराच्या मागं लागलाय सकाळपासनं?
लेकराच्या त्या लेकराचं तोंड बघितलं का? कुठल्या नक्षत्रात जन्मलंय काय माहिती, एवढा हुडाकलाय आपण. सकाळ धरणं गावायचा पत्त्याच नाही. कोण शिकलं? हे गावला यो. हे धर, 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 धर. अरे हीच अडकलं. हे वड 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 वड. पहिलवान हळू या.
हे पळालं. तू लगा मम्मी तो बघतो शुभ्या.
हा होय की का? काल का या पोरानं दिवसभर आपली पळता भुई थोडी केली आणि आज एकटंच बसलेल्या का शाळेच्या बाहेर.
हा
थांब बघूया त्याच्याकडे जरा.
नको नको नको, त्याचा पॅटर्न वेगळा आहे.
काय?
आता ते अभ्यास करते तर त्याला करू दे. चल.
लका धना दादा कधीतरी बोलतोस पण लय चांगलं बोलतोस की.
हा.
चल चल घालून दे.
लगा जत्रेला माझं गॉगल टापून गेलायसा, ते अजून दिलं नाहीसा.
ए, मी याचा ढापलाय.
आणि मी ह्याचा डापलाय.
डापा डापीचीच गँग तुमची.
तुझ्याकडनं शिकलोय.
हा लगा मला सोडून हिंडतायसा, लगा लाज लज्जा शरम काहीतरी बाळगा.
लका तू फिरतो तेव्हा आम्ही काय बोलतो का?
मी फिरत नाही पैलवान, मी सपनेला हुडाकतोय सकाळ धरणं, कुठं गायब झाल्या काय माहिती.
मग?
चला गेला का मला हुडकू लागायला, एकुलती काय लाग मला ती.
हा, आणि या घोड्याचं काय करायचं? गाडीचं काय करायचं?
इथं लाव, मस्त सोनं लागले तुझ्या गाडीला.
सोन्या, अरे अंधार अंधार वाटतंय की नाही?
हा. म्हणून लागा तुम्हाला पुरी पटना ती, रानावनात बी गॉगल लावून हिंडताया.
अयो, मग काय करू?
गॉगल काढ खिशात घाला त्यो.
हा, हे घे
नॉनसेन्स.
तुझं गॉगल तुझ्याकडेच ठेव.
उगा नवर राखाडला तुम्ही, ह्या गुणामुळेच राखाडलायसा.
लगा काय सोन्या, धना दादा हलू. ऐक. सोन्या, अ धना दादा हळू.
ओय रम्या, बाबा की बांध धुंडत बसल्या आणि आपण अख्ख्या वाडीत हिला धुंडत बसली.
हा. ते नव सपने, तुझं आणि पुन्मीचं काय भिनास नाही वय ग? काल बी एकटीच आलीस आणि लगा आता बी एकटीच आले की.
का रे रम्या, तिचा आणि माझं बिघडल्यावर तुला लई बरं वाटेल ना वा?
तसं नाही सपने, ट्रॅक्टर संग टायली बोंबलत हिंडत बघायची आम्हाला सवय लागली ना, म्हणून म्हणला त्यो.
ए माकडा, काय बी कसं बोलतोयस?
सोन्या माकडा,
असं दे पैलवान, आपलीच आहे ती.
माकड माकडी.
ए
अयो
अरे पुन्मी वैशालीला भेटायला गेल्या.
आयो, आधी तरी सांगायचं नाही वय, मी बी गेलो असतो की नाही? हा
का तुझं लगीन लावायचं होतं तिथं? सुधार गेला का राम्याला का?
काय लगा सोन्या, सारखं झाड घ्यावं आणि सोन्या ते बघ तिकडे झाडाखाली कोणतरी आहे.
हा मग मी काय डॅन्स करू?
हसतायस काय?
तो बघ इथं कोणतरी आहे म्हणतोय. तू का रे आमच्या राम्याला असं करतोस?
अयो नाही नाही तर काय.
सारखं वाकडे शिरायचं असतं वय.
अरे मला सुभ्या वाटतोय की हो.
हायला ही शाळा बुडवून इथं बसलय, काल अख्ख्या वाडीत नाही हिंडवलंय आपल्याला. आज धप्पा द्यायचाच, आज याला सुट्टी नाही, आज धरूयाच.
हा अरे ते नव, मग अशा आमासने तिकडे शाळेजवळ दिसला होता आणि इथं काय करतोय ह्यो आता?
होय.
एक काम करा, तुम्ही माझ्या बरोबर दबक्या पावलाने हळूहळू डल्ला टाकू, त्याला धरूयाच.
हा
ए तू जर मध्ये काय काड्या गुड्या केल्या कान पड चापटवीन बघ. ए, हळू हळू या, हळू या,
धना दादा हळू हळू.
आवाज करू नका.
डब्बा गावलाच का नाही वय रे बेट्या, आता कुठं पळशील हा? काल लगा अख्खी वाडी धुंडायला लावले येणं हा.
अरे सोन्याचा म्या काय केले? लगा ध्यान होईल तसं लगा ताणताय तुम्ही सगळी.
मग भानगड काय ती सांग. काल टाकीव बसून त्या पोरींच्याकडे टकामका का बघत होतास? आणि दुपारी वरांड्यातल्या खिडकीतनं वर्गात काय बापाचं गट्टुळ पुरलेलं वय हा?
आणि मगाशी का सगळी पोरं वर्गात आणि ह्यो बाहेर पायरीवर बसलेला आणि आत्ता बी यानं शाळा बुडवलेली दिसत्या. खरं खरं सांग, काय मॅटर आहे त्यो?
आज जर का तू पळायचा विचार केलास का नाही, तर या सपनीच्या जांभळीला तुला उलटाच टांगला म्हणून समज.
हा.
नाही नाही, सांगतो मी सगळं.
हा, सांग.
सांग.
तू एक काम कर, चाळण घे आणि चाळणीत पाणी भर आणि जीव दे. लगा तुला इंग्रजी वाचायना झाले.
इंग्लिश वाच ना.
अरे शुभम, लाज वाटू दे. घोड्यासारखा घोडा झालास, इंग्रजी वाचता येईना?
अहो मॅडम, इंग्रजीचं पुस्तक काढल्यावर डोळ्यासमोर आळ्या फिरल्या वाटते, समजा डोक्यावर जाते बघा, काही येत नाही.
जोपर्यंत इंग्रजी वाचता येत नाही तोपर्यंत माझ्या वर्गात बसायचं नाही. तुला इंग्रजी आलाच पाहिजे.
अहो येत नाही त्याला मी तर काय करू?
लई शहाणा आहेस, इंग्रजीची रिव्हिजन कर, काही कारण चालणार नाहीत.
शुभम, वेडा आहेस का? एवढं काय इंग्रजीला घाबरायचं? चल, मी तुला इंग्रजी शिकवते.
हे बघ, इंग्रजी येण्यासाठी ABCD समजून घेणं महत्वाचं आहे. A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant.
Shubha, तू एवढं चांगलं शिकवते बघ, पण मला काय येत नाही, डोसक्याच्या वरनं जाते. मी मट्ट आहे, मला नाही येणार.
मॅडमनी तुला रागवलेलं, मुलांनी चिडवलेलं मला आवडत नाही. ए, तुम्ही इथं का बसलाय?
जाधवबाईंनी सांगितले उद्या इंग्रजीची रिव्हिजन आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
बघ, मी तुला म्हणत होते का नाही?
आईला उद्या मॅडमचा मार खायचा नसला तर दांडी मारायला लागते.
शुभ्या, उद्या जर शाळा बुडवायचा विचार केलास ना तर याद राख, मी तुझ्याशी बोलणारच नाही. उद्या अभ्यास करून ये. चल ग पूनम.
म्हणून मी शाळेत जात नव्हतो.
सोन्या, अरे त्याचं डोसकं चालत नाही, त्याला इंग्रजीचं लय भ्या वाटतंय आणि तो सांगतोय ना त्याप्रमाणे त्यानं लय प्रयत्न केला, पर त्याला काही इंग्रजी जमत नाही आणि त्यामुळेच मॅडम बी लय वैतागलेले असणार आहेत.
आणि म्हणूनच ह्यो शाळा बुडवतोय.
दोघं बी मग शाने आहेसा. बघू तू काय खरकाटतोय सारखा.
बया शुभ्या, तू काढलायस वय? कसलं भारी काढलंय.
अरे एवढी चांगली अंगात कला असताना लगा हे इंग्रजीला भिवून शाळा बुडवतय.
अरे इंग्रजी येत नाही म्हणून अख्खं जग संपलं का शुभ्या? तू इंग्रजीला बेलास तर इंग्रजी तुला ब्या दाखवणारच. आणि तू समज, तू एवढं इंग्रजी अवघड नसतंय, प्रयत्न केला की सगळं जमतंय बघ.
आणि ते इंग्रजी नाही आलं म्हणून त्याच्या बिगर काय अडतंय वय?
हा.
सोन्याला तरी कुठे येतं?
ए nonsense, you nonsense bloody ब्ला बादलीत पाय तोडून कसा कसा.
A एवढंच येतं बघ ह्याला. हो, एवढंच येतं.
आणला का इंग्रजी येत नाही म्हणून शिक्षण सोडणं चुकीचं आहे लगा.
शुभ्या, अरे तू एवढं भारी चित्र काढतोयस, तू कलेवर ध्यान दे, पर शाळा सोडून आयुष्याचं मात्र करू नको.
आणि शुभ्या, तुझ्या वर्गातल्या पोरासनी चांगलं चांगलं इंग्रजी वाचाय येत असेल, तुला येत नाही म्हणून काय झालं? तुझ्याकडे जी कला आहे का नाही ती त्यांच्याकडे नाही. त्यामुळे आयुष्यात आपल्याकडे जी नाही त्याचा विचार कधीच करायचा नाही. आपल्याकडे आयुष्यात जी कला आहे का नाही त्या कलेवर फोकस करायचा आणि आपल्या आयुष्यात यशाचं शिखर गाठायचं. आणि बाकी तू कसलाच विचार करू नको. उद्याच मी पैलवान आणि राम्या जाऊन का नाही त्या मॅडमची गाठ घेतो, त्यासनी सगळे व्यवस्थित सांगतो. आणि आमच्याच्यानं जर नाही जमलं का नाही तर सपनी सांगेल की फोन करून, ते आहे की सरपंचीन. हा, आणि हो, फक्त तू खुळापणा डोक्यात घेऊन शाळा बुडवायचं तेवढं नाव काढू नकोस.
हो, ऐकतो मी तुमच्या सगळ्यांचं.
आणि जर नाही ऐकलास तर पैलवान आहे तर तुझ्या उरावच बसवतो.
सोन्याला का नको मरण ते.
ए, असं काय भद्र बोलता, चला. ए
शुभम, काय करतोयस तू? बघू काय करतोय. अरे वा, किती सुंदर चित्र काढलंय. हो, खूप छान आहे. मस्त आहे ना?
कसला गोंधळ सुरू आहे बघू.
हो.
अरे वा शुभम, किती सुरेख चित्र काढलंयस. मला तर विश्वासच बसत नाही हे चित्र तू काढलंयस. अभिनंदन, अभिनंदन.
Thank you madam.
मला वाटलं नव्हतं तू इतका हुशार असशील. किती छान कला आहे तुझ्याकडे. एक काम कर, मला पण शिकवशील अशी चित्र काढायला?
अहो, मी कसं शिकवणार तुम्हाला?
जसं तुला इंग्रजी जमत नाही ना, तसं मला बी चित्र काढायला नाही जमत. धर, मला शिकवशील? हे धर, तुला माझ्याकडून बक्षीस. आणि हो, चांगला अभ्यास कर हा. पण महत्वाचं काय, इंग्रजीकडे लक्ष द्यायचंय. ठीक आहे?
बघ, मी म्हणत होते का नाही की तू गंड नाहीस, हुशार आहेस म्हणून.
नमस्कार महाराष्ट्र. मंडळी, वाटेत काटा आलं म्हणून चालणं थांबवायचं नसतं, तर वाट बदलायची असते.
आणि त्या बदललेल्या वाटेवर यशाची शिखरं गाठायची असतात, जे आतुरतेनं आपली वाट बघत असतात.
मंडळी, आजचा आमचा एपिसोड कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि आपल्या Gavwadi Production या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
लाईक करा,
शेअर करा, चांगल्या चांगल्या कमेंट्स करा
आणि बेल आयकॉन ही प्रेस करा.
आणि बघत राहा
तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं गावठी मॅटर रिटर्न्स.